एकादशीसाठी अशी ही वरई आणि साबुदाण्यापासून घरच्या घरी पीठ तयार करून मस्त पातळ अशा भाकरी बनवलेल्या आहेत. तर त्यासाठी मी एक वाटी साबुदाणा भाजून घेतलेला आहे, वरई 2 वाटी ती पण भाजून घेतलेली आहे आणि मिक्सरवरती बारीक करून घ्यायची आहे. आणि भाकरीसोबत खाण्यासाठी इथे मी मस्तपैकी हिरवी मिरची, आल्याचा तुकडा घालून वाटण तयार केलेलं आहे. एक बटाटा घालून आणि शेंगदाण्याचं कूट घालून आमटी तयार केलेली आहे. तयार पिठामध्ये उकळतं पाणी घालून चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचं आहे. 10 मिनिटं तसंच ठेवायचं आहे. हाताने मस्त चुरून या पद्धतीने भाकरी आहे ती लाटून घ्यायची आहे. सुरुवातीला थोडं थापून घ्यायचं, म्हणजे साईडच्या कडा ज्या आहेत त्या चिरणार नाहीत आणि नंतर लाटून या पद्धतीने सर्व भाकरी ह्या करून घ्यायच्या आहेत. खायला अतिशय टेस्टी ही भाकर लागते. घरचं पीठ असल्यामुळे यामध्ये अजिबात भेसळ नसते, क्वालिटी मिळते आणि एक नंबर आपली भाकरी आणि भाजी तयार झालेली आहे.